कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक Indrajit Sawant यांना रात्री नागपुरातील प्रशांत कोरटकर या व्यक्तीकडून धमकीचा फोन आल्यानंतर कोल्हापुरात जे मराठा समाजाचे असतील किंवा कोल्हापूरकर असतील सगळे जे आहेत या प्रकरणावरती आता गांभीर्याने विचार करतायत. काय नेमका आता या प्रकरणी आवाहन करणार?
सगळ्यात पहिल्यांदा तो नागपूरचा इसम आहे प्रशांत कोरटकर, ह्या व्यक्तीचं ज्या प्रकारे धमकी दिलेली आहे, ज्या प्रमा प्रकारे त्याने शिवीगाळ केलेली आहे आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, त्या विधानाचा जातीयवादी प्रवृत्तीचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आणि ही जातीयवादी प्रवृत्ती आज नाही आहे, ही खरं तर हजारो वर्षाचा आपण इतिहास ज्यावेळी बघतोय त्यावेळी संभाजी महाराजांना जसं मारलं, महात्मा गांधीजींचा जसा खून केला, त्यानंतर त्यानंतर अनेक युगपुरुषांचा ज्यांनी समाजासाठी मानवतेच्या पातळीवर सगळ्यांनाच ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यांना ठेचण्याचा मारण्याचा प्रयत्न केलेला इतिहास संशोधक Indrajit Sawant यांनी राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, ह्यांचा खरा इतिहास लोकांच्या समोर मांडला आणि इतिहासाचे दाखले देत मांडला, ज्यातून मानवतेचा संदेश दिला गेला, ज्याच्यामध्ये ते हेतू असा नाही की ब्राह्मण्यावर भाष्य केलेलं आहे, कुठल्या जातीवर भाष्य केलेलं नाही, पण ज्याच्या मनात जात आहे तो ज्याच्या आपल्या खरोखर आपल्या इथलं दुर्दैव आहे की समाजात उतरंड आहे जातींची आणि वरच्या जातीतल्या लोकांना अहमगंड आहे आणि ते आपली जात गडद करतात. आणि ते गडद करताना आत्ताचं जे सरकार आहे ते एका विशिष्ट जातीचं आहे आणि मग ह्या जातीचं सरकार असताना तुम्ही घाबरलं पाहिजे अशा प्रकारची धमकी देत आहेत. तर आमचा संविधानावर विश्वास आहे. Indrajit Sawant यांना धमकी दिली त्याबद्दल आम्ही त्याविषयी समाचार घेण्यासाठी सक्षम आहोत, पण माननीय देवेंद्र फडणवीस सर ह्यांच्यावर विश्वास आहे की ते जे सरकार चालवत आहे ते संविधानाचं सरकार आहे, मानवताचं सरकार आहे, सगळ्या जाती धर्मांना घेऊन पुढे जाणारं सरकार आहे, ना की एका जातीचं सरकार आहे. आणि हे त्यांनी दाखवायचं असेल, खरोखरच ते आहे, हा विश्वास लोकांच्यात निर्माण करायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर त्या इस्माला पकडावं, त्याच्यावर कारवाई करावी.
नक्कीच जरी छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांबद्दलचा इतिहास हा पुराव्यानिशी पुराव्यानिशी इतिहास अभ्यासक मांडत असले तरी देखील हा इतिहास खोटा आहे, कशा पद्धतीनं हा आपला इतिहास आहे तो दडपण्याचा प्रयत्न होतोय, अशा पद्धतीनं धमकीच्या त्या फोन रेकॉर्डिंगमध्ये होतं. काय वाटतंय याबद्दल? काय
काय झालंय, गेल्या अनेक वर्षाचा इतिहास पाहता छत्रपती शिवाजी महाराजांचा जे बदनामी करणारी जी लोक आहेत ती जवळजवळ नव्याण्णव टक्के नाही तर शंभर टक्के ही ब्राह्मण समाजाची आहेत. दुर्दैव म्हणायला गेल्याला या ठिकाणी शिवचरित्र उभा करत असताना अष्टप्रधान मंडळामध्ये ब्राह्मणासह सर्व समाज एकत्र असताना आज ब्राह्मण समाजाची मंडळी माझाच धर्म मोठा, माझीच जात मोठी या संकल्पनेतून असा हा कोल्हटकर वकलेला आहे. त्याने Indrajit सावंतांना नुसती धमकी दिलेली नाही, त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना अपमानास्पद असं अरेतुरे केलेलं आहे. कुठला महाराष्ट्र, कुठला महाराष्ट्रीय शिवप्रेमी गप्प बसेल? त्यानं फक्त समोर दिसावं आणि त्याला त्याची किंमत मिळेल. या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, निषेध वगैरे आमच्याकडे काय नसते. आमच्याकडे काय आहे ते कोल्हापुरी पायताण आहे. कोल्हापूर आणि महाराष्ट्र काय, कारण ह्या देश आपल्या आमच्या पूर्वजांनी या भूमीसाठी रक्ताचे पाट निपाट वाहिलेले आहेत आणि तुमच्यासारखे पळपुटे लोक शिवाजी महाराजांच्यावर राहिले आहेत. विष विष पिऊन तुम्ही माघार घेतलेले सुद्धा काही दाखले आहेत. पण Indrajit Sawant म्हणजे कोण आहे? प्रत्येक बाब ही इतिहास संदर्भ घेऊन बोलतात, बकरी नाही. प्रत्यक्ष दस्तऐवज घेतल्याशिवाय ते कुठलीही गोष्ट बोलत नाहीत आणि जे बोलतात ते माघार घेत नाहीत. असा Indrajit Sawant संशोधक असल्यामुळं त्यांच्या बाबतीत जर काय कोण इथं पुन्हा पुन्हा कोण जर बदनामी करत असेल तर त्याला आम्ही योग्य जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर इंद्रजित सावंतांच्या बद्दल बोलताना मुख्यमंत्र्यांबद्दल देखील त्यांनी त्यांच्या जातीय मुख्यमंत्र्यांच्या बद्दल देखील वक्तव्य केलंय. मग कशा पद्धतीने याकडे मुख्यमंत्री बघतील किंवा काय त्यांच्यावर कारवाई होऊ शकते का, होण्याची मागणी आहे का, काय वाटते कोल्हापूरकर म्हणून?
या ठिकाणी त्यांनी स्वतः मी ब्राह्मण आहे, मुख्यमंत्री ब्राह्मण आहेत अशा पद्धतीचं एक जातीवादी वक्तव्य केलेलं आहे. या ठिकाणी संविधानानुसार सर्व जाती, धर्म, पंथ हे समान पातळीवर असताना श्रेष्ठत्व दाखवण्याचा या ठिकाणी स्वतःच्या जातीचा श्रेष्ठत्व दाखवण्याचा या ठिकाणी पर-, प्रयत्न केलेला आहे आणि धर्माचा सुद्धा त्यांनी, अ, अ, थोडासा अपमान केलेला या ठिकाणी म्हणावं लागेल. Indrajit Sawant हे स्वतः, अ, इतिहास, अ, संशोधक आहेत आणि प्रत्यक्ष ज्या वेळेला भा-, आपले मत व्यक्त करताना त्याला पुराव्याचे दाखले दिले जा-, जा-, जातात. मला या ठिकाणी मला सांगायचं आहे की मुग-, गृहमंत्री फडणवीस साहेब यांना जर खरा शिवाजी महाराज, संभाजीराजे यांच्याबद्दल प्रेम असेल, मराठी समाजा, मराठा समाजाबद्दल आस्था असेल तर त्यांनी या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ज्याने जातीवाचक वक्तव्य केली त्याला नुसतं गुन्हा नाही तर अॅट्रॉसिटीचा गुन्हा त्या व्यक्तीवर दाखल केला पाहिजे, अशी या ठिकाणी आमची मागणी.
खरं तर कोल्हापुरात तू सांगशील तिथे येऊ अशा पद्धतीचं काहीतरी व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंगमध्ये सांगण्यात येत आहे. मात्र अशा पद्धतीनं येऊन धमकी देण्याचं हे जे वक्तव्य आहे किंवा एखाद्या इतिहास अभ्यासकाला अशा पद्धतीने धमकी देण्याचं जे हे आहे त्याच्याकडे कशा पद्धतीने बघतात?
आपली धमकी बिमकी काय असल्या धमक्यांना आम्ही भीत घालत नाही आणि Indrajit Sawant सर तर अजिबात नाही. आणि येत असेल ना तर ये, आम्ही सुद्धा एक कोल्हापुरी पायतान घेऊन तयारच आहे, वाटच बघायला लागली तुझी कवा येतोस. आणि तुझ्यात दम नसेल ना तर आम्हाला सांग, आम्ही नागपूरमध्ये एक कोल्हापुरी हिसका काय ते तुला दाखवतो. ही प्रवृत्ती नीच आहे. म्हणजे Indrajit Sawant सरांनी जे सत्य मांडलेलं आहे त्या सत्याला वैचारिक पद्धतीनं उत्तर द्यायची ताकद किंवा विचार हे त्यांच्याकडे नाही आहेत, म्हणून त्यांनी हे Indrajit Sawant सरांना धमकी द्यायची आणि हे यांना सत्य मांडण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न हा केलेला दिसतोय. पण याला Indrajit Sawant घाबरणार नाहीत. आजपर्यंत ते सत्य मांडत आलेले आहे, इथून पुढे सुद्धा सत्य मांडत राहतील. ज्या प्रवृत्तीनं इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील यांचं चरित्र डागाळण्याचा जो प्रयत्न केला त्या प्रवृत्तीचाच हा प्रशांत कोरटकर दिसतोय. कारण त्यांना जेम्स लेनचं समर्थन केलेलं आहे, छत्रपती संभाजी महाराजांना च्याबद्दल अनुद्गार काढलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज तुमचा छत्रपती पळून गेला असं तो म्हटलेला आहे. या त्यामुळं या प्रवृत्तीचं म्हणजे ह्याच्या मनात काय चाललेलं आहे दिसते. सकल मराठा समाजाबद्दल तो बोललेला आहे, परशुरामाबद्दल बोललेला आहे. म्हणजे राजकारण करत असताना समोर जय श्रीराम म्हणायचं आणि एका बाजूला मनातनं हळूच जय परशुराम म्हणायचं, हे या प्रवृत्तीचं दिसतंय. म्हणजे खरा चेहरा यांचा काय आहे तो आज या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून समोर आलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळचा म्हणजे मांडीवर बसणारा हा त्यांचा जवळचा मित्र दिसतोय, त्यांनी याच्यावर नक्कीच कारवाई करावी, नाहीतर पुढचं काय करावं हे आम्ही नक्कीच ठरवणार.
नक्कीच या सगळ्या प्रकरणावर आता कोल्हापूरकर संतप्त झालेले बघायला मिळतात आणि कोल्हापुरी पद्धतीनं कोल्हापुरी पायतानानं त्यांचं स्वागत कोल्हापुरात होईल, अन्यथा कोल्हापुरी हिसका दाखवण्यात येईल अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.